पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी शहरातील विविध भागांची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना आवश्यक त्या सूचना दिल्या.
पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी शहरातील विविध भागांची पाहणी करून स्वच्छता, अतिक्रमणं आणि वाहतूक व्यवस्थापनासंदर्भात आवश्यक त्या सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या. या पाहणी दरम्यान आयुक्त डॉक्टर सचिन ओम्बासे यांनी पद्मशाली चौक, बालाजी मंदिर मागील परिसर, कुचननगर नाला, दत्तनगर तसंच पॉलिटेक्निक कॉलेज रोड परिसरातील परिस्थितीची पाहणी केली. रस्त्यांवर महिनोन महिने पार्क करून ठेवलेल्या वाहनांवर कारवाई करण्याच्या दृष्टीनं अशा वाहनधारकांना नोटीस देण्याचे निर्देश त्यांनी संबंधित विभागाला दिले. पॉलिटेक्निक कॉलेज परिसरातील रस्त्याच्या कडेला वाढलेलं गवत तात्काळ काढून टाकण्याचे आदेश देण्यात आले. तसंच हवामान केंद्र ते स्वर्गीय लिंगराज वल्याळ क्रीडांगण रस्ता इथं गवत, झुडपं, आजोरा तसंच अतिक्रमणं तातडीनं दूर करण्याचे निर्देश दिले. स्वर्गीय लिंगराज वल्याळ क्रीडांगण परिसरात स्वच्छता मोहीम राबवून मैदान परिसर स्वच्छ ठेवण्याचे तसंच वॉकिंग ट्रॅक आणि ओपन जिमची दुरुस्ती करण्याचे आदेश दिले. कर्णिकनगर ते वालचंद कॉलेज रोड या मार्गावर खाद्यपदार्थ विक्रेते आणि चायनीज गाड्या उभ्या करून वाहतुकीला अडथळा निर्माण करणाऱ्यांना नोटीस देऊन योग्य कारवाई करण्याचे आदेशही देण्यात आले. यावेळी आयुक्तांनी श्री मार्कंडे जलतरण तलाव इथं भेट देऊन पाहणी केली. तसंच मार्कंडे उद्यानाची पाहणी करून उद्यान परिसरातील स्वच्छतेबाबत नागरिकांच्या सोयीसुविधा वाढवण्यासाठी आवश्यक ती कामं तातडीनं हाती घेण्याच्या सूचना संबंधित विभाग प्रमुखांना दिल्या. या पाहणी दरम्यान उपायुक्त तैमूर मुलाणी, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी तसंच इतर विभागीय अधिकारी, संबंधित विभागाचे कर्मचारी उपस्थित होते.